माझ्याकडे पैसे सुद्धा नाही रे.
वहिनी, मग दादाला मागायला हवे होते ना पैसे.
तुझ्या दादाला? अरे तुझ्या दादाला मुलाच्या काळजीपेक्षा तुझ्या पुस्तकाची काळजी जास्त आहे. मग सांग, कुठून येणार त्यांच्याकडे पैसे?
म्हणजे काय म्हणायचं वहिनी, दादा जे काही कष्ट करतो आणि पैसा कमवतो ते फक्त आणि फक्त माझ्या शिक्षणासाठीच का?
मग काय समजू सांग ना, काय समजू? नाही, काल रात्री तू तुझ्या दादांकडे पुस्तकासाठी पैसे मागितले मागितलेस ना? त्यावेळेस त्यांच्याकडे पैसे नव्हते रे, म्हणून रात्रभर तुझ्या दादाला झोप आली नाही. ह्याचा अर्थ असाच आहे ना की बाळाच्या तब्येतीपेक्षा त्यांना तुझ्या पुस्तकाची काळजी जास्त आहे.
वहिनी, दादानं असं करायला नको हवं होतं.
स्वप्नील.
अहो, कुठपर्यंत तुम्ही माझ्यासाठी झिजून झिजून मरणार? वहिनी, आजचं शिक्षण उद्या घेता येईल, पण बाळाला जर काही कमी जास्त झालं ना तर पश्चातापाशिवाय काहीच उरणार नाही आपल्याकडे. आणि एक दिवस असा येईल की तुम्ही स्वतःच स्वतःला माफ करू शकता नाही. पण ते काही नाही, बाळाला द्या माझ्याकडे, मी त्याला दवाखान्यात घेऊन जातो.
अरे पण दवाखान्यात नेण्यासाठी पैसे नाही आहेत घरात.
हो, पैसे नाही आहेत म्हणून काय झालं, त्याला असंच ठेवायचं का? तुम्ही माझ्याकडे द्या, मी माझ्या ओळखीतल्या दवाखान्यात घेऊन जातो. हो, द्या ना. वहिनी, हे काय, बाळाला तर खूप जास्त ताप आहे.
हो ना, म्हणून तर थोडा रडतोय बघ ना.
बरं, काळजी करू नका, मी येतो दवाखान्यात.
चल मी पण चलते.
नाही नाही वहिनी, तुम्ही थांबा, मीच घेऊन येतो.
तू एकटाच?
हो
बरं सांभाळून या, लवकर येशील.
हो, ठीक आहे वहिनी.
केशव भाऊ, केशव, नमस्कार वहिनी.
नमस्कार.
केशव भाऊ आहेत का?
नाही, हे तर नाही येत ना घरात.
मला महत्वाचं काम होतं, त्यांच्याशी खूप महत्वाचं बोलायचं होतं जी.
अहो भाऊ, पण मी तुम्हाला ओळखलं नाही.
पण आता मी एकनाथ उईके, याच गावात राहतो. त्या टोलीवर नाही का जी पिंपळा झाड आहे आणि विहीर आहे, विहिरीच्या बाजूलाच माझं घर आहे, लहान घर आहे आपलं.
अ, नाही, तरी सुद्धा मी ओळखलं नाही हा तुम्हाला.
आजी मी ते सांगू म्हणजे पहा, मी एकनाथ आहे ना, तर उई उईके माझं आडनाव.
हा हा, आडनाव.
हा, म्हणजे मी एकनाथ, एकनाथ विश्वनाथ उईके.
हो हो,
तर विश्वनाथ माझ्या बापाचं नाव आणि विश्वनाथचा पोरगा मी एकनाथ.
कळलं भाऊ, पण नाही म्हणजे ह्यांच्याकडे काय काम होतं, तुम्ही कुठून आलात तेही नाही समजलं मला.
हा, आजी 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 नाही, मी विक्रम अण्णाकडेच काम करतो मी.
असं असं, हो का?
हो, ड्रायव्हर आहे त्यांचा. हो
पण हे घरी नाहीत ना, कामावर गेले आहेत
अजून नाही वहिनी, त्यांच्याशी खूप महत्वाचं बोलायचं होतं जी.
का?
हो, म्हणजे मी सांगतो ना, इतकं महत्वाचं काय, गेल्या दोन दिवसापासून मी त्यांची भेट घेऊन पाहतो, पण तिकडे कामावरही भेट नाही होत आहे माझी.
नाही
आता मला वाटलं इकडे आले असते म्हणून तिकडे घरी आलो मी शेवटी.
हो भाऊ, तुम्ही खूप अस्वस्थ दिसताय.
हा,
अहो एवढंच महत्वाचं आहे तर तुम्ही मला सांगा, ते आले की मी सांगेन ना त्यांना.
नाही नाही म्हणजे तुम्ही काय कसं ती गोष्ट घेता मला माहित नाही, पण मी नाही सांगू शकत तुझ्या, मला त्यांच्या जवळ सांगितलं पाहिजे. हो, मी खरंच ना, मला दोन दिवसात झोप नाही, मी कधी सांगेन कधी सांगेन असं वाटतं मला. पण आता तुम्ही ती संध्याकाळी येणार आहेत ना, तुम्ही सांगा त्यांना मी येणार आहे म्हणून.
हो संध्याकाळी.
मी सायंकाळी बिलकुल आवश्यक येतो आणि भेट घेतो त्यांची.
बरं ठीक आहे, हो या, नक्की या या.
बरं बरं, येतो म्हणजे खूप महत्वाचं काम होतं जी, काय समजून नाही कसं भेट झाली.
चहा म्हणल्या का?
काय
चहा सारखा आवाज आला का नाही म्हणून
नाही मी म्हटलं नाही, पण बसा ना, मी चहा ठेवते.
अजी नाही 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 राहू दे आता तुम्ही विनाकारण माझ्याबद्दल गैरसमज कराल. काय कोण मनोळखी माणूस येतो कोणाच्या घरी ना आपल्या तोंडात चहा मागतो म्हणून.
नाही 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 नाही,
माझी तुम्ही कोणालाही विचारायची गावामध्ये मी कोणाच्या घरी जाऊन आपल्या तोंडात चहा कधीच नाही मागत, कोणालाही विचारा.
मी कशाला असं म्हणत नाही का?
नाही काय होतं तुम्ही आता आया बाया जाता, नळावर जाता, विहिरीवर जाता, किती फालतू गोष्टी कराल. काही एकनाथ नावाचा माणूस आला तर आमच्या घरी आपल्या तोंडात चहा मागतो म्हणून. नाही माझी कमी कधी कधीच म्हणजे तसा माणूस नाही कोणाच्या आपल्या तोंडात कधीच नाही मागितलं होती कोणाला.
अहो भाऊ नाही नाही, मी असं नाही म्हणत. आणि तुम्ही थोडं शांत व्हा, नाही मला खूपच अस्वस्थ दिसताय हो तुम्ही.
हो हो तुम्ही कोणाला विचार, आजी माझ्यासमोर बटन खात राहतील तरी एक तुझा नाही मागायची मी त्याला. पण असं सांगा नको कोणाला, मी कोणाच्याच घरी बरं येतो संध्याकाळी मी आणि आणि मागतो बरोबर मी.
नाही नाही,
तर ठीक आहे येतो मी.
बरं ठीक आहे. भाऊ तुम्हाला लागलं तर नाही ना? लागलं का कुठे?
मला नाही लागलं, भाजी बिजीला लागलं का तिकडे?
मला कसं लागेल?
मी येतो. खूप महत्वाची बातमी आहे.
हो भाऊ, भाऊ सांगा ना, मी एवढ्या वेळी तुम्हाला तेच सांगते की तुम्ही मला सांगा म्हणून.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो आता, मग मग नाही बघा बहिणी अस्मिता तुमची नणंदच ना?
हो, पण असं का बरं विचारलं?
काय नाही, मला तिच्याबद्दलच सांगायचं होतं.
तिच्याबद्दल? हो, तिच्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
हो नाही म्हणजे अस्मिताना आपल्या आयुष्याचा जोडीदार म्हणून ज्या मुलाची निवड केली तो मुलगा तिला आयुष्यभर साथ देईल असा मला अजिबात वाटत नाही.
हो, कुठल्या मुलाविषयी बोलताय तुम्ही?
तोच विक्रम अण्णाचा लहान भाऊ सूर्यकांत अण्णा, मी त्यांच्याकडे किती वर्षापासून काम करतो. मला सांगतो म्हणे त्यांनी आतापर्यंत किती मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले, किती मुलांना आयुष्यातून उठवलं, अहो किती मुलींना आत्महत्या केला. आणि म्हणून म्हणतो की तिला तिच्यापासून दूर दूर ठेवा.
नाही नाही, हे बघा, तुम तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. आमची अस्मिता तशी नाहीये. तुम्ही जिला बघितलं ना ती दुसरी कुठली तरी मुलगी असेल.
हो नाही, मी स्वतः डोळ्या अगदी समोरासमोर पाहिलं आणि मी खोटं कशाला बोलू मला सांगा बरं. माझा काही स्वार्थ आहे का? मला काही मतलब आहे का त्याच्यामध्ये?
हे बघा भाऊ, अहो आजकालची दुनिया अशीच आहे, चांगली मुलगी दिसली ना की तिची नुसती बदनामी करत सोडतात.
नाही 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 म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करता. मी मी कशाला तसं खोटं बोलणार मला सांग.
हा, मी असं कसा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही? तुमच्याकडे काही पुरावा वगैरे आहे का?
ओ पुराव्याची गोष्ट आहे, पण मी स्वतः माझ्या डोळ्याला पाहिलं ना, मी डोळ्याला पुरा बरी बरी आठवण काढली.
बदनामी करत सोडतात आजकालचे लोक.
हा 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 व्हिडिओ बघा पण एक एकदा एकदा बघा. मी आवाज नाही ठेवला मुद्दा.
हो भाऊ, ही तर आमची अस्मिताच आहे.
मी मगापासून काय सांगतो बघ तुम्हाला.
भाऊ, माझी तुम्हाला एक विनंती आहे, हा सगळा प्रकार तुम्ही कोणाला सांगू नका.
नाही नाही मी मी कुणाला नाही सांगत. मी वाटलं मी आता जातो ना, मोबाईल फेकून देतो आपला. नाही मोबाईल नाही फेकून तो व्हिडिओ डिलीट करून टाकतो वाटलं तुम्ही.
आणि हे भेटतील ना तुम्हाला तर ह्यांनाही सांगू नका. बस टेन्शन घेतील ना, मी सांगेन ना त्यांना.
हो हा हा बरोबर आहे. मी नका टेन्शन घेतलं, समजून समजून सांगा त्यांना.
बरोबर आहे ना? पण तुम्ही कोणाला सांगू नका बाबा.
नाही नाही तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ते आपल्या सोन्याची हा मागितलं नाही सांगू नका कोणाला तुम्ही.
नाही नाही नाही,
बरं येत येतो मी.
पण सांगू नका भाऊ.
नाही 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 बहिणी तुम्ही काही काळजी करू नका.
हो भाऊ, हो बोला ना.
एक गोष्ट पुन्हा बोलायची होती. मी जे बोलतोय त्याबद्दल तुम्ही वाईट नका वाटून घेऊ, पण माझा स्वभाव आहे की माणसाने मनात असलं ते बोललं पाहिजे.
नाही नाही बोला, बोलच पाहिजे.
हा, म्हणजे काय आहे की कुठेही आपल्या मनात काही असं काळंबेरं राहत नाही, तर माणूस मोकळा होऊन जातो त्या गोष्टीमुळे.
राहत नाही, बरोबर आहे. हो ते हो,
आणि मी खरंच मी बोलतो पण वाईट नका वाटून घेऊ.
नाही वाटत भाऊ, बोला ना तुम्ही.
वहिनी, हा बाजीचा निवारा तेवढा हरवून टाका, म्हणजे थोडंसं
बोला ना भाऊ. काय माणूस, अस्मिता अशी कशी बिघडली? नाही, आज हे आले ना तर ह्यांच्याशी मी अस्मिता विषयी बोलतेच.
हॅलो ताई,
नमस्कार, आपण कोण?
नमस्कार. मी प्रगती अण्णा, व्यवसायाने पत्रकार आहे आणि अ, समाजसेविका सुद्धा. अ, अजय आहे का घरी?
नाही, तो तर घरी नाही आहे.
ऍक्च्युली मला त्यांनाच भेटायचं होतं. अ, केव्हा परत येतील ते?
ते तर मी नाही सांगू शकत, पण येईलच थोड्या वेळात.
अच्छा, मला सांगा, अजय व्यतिरिक्त कोण कोण राहतं घरात?
मी, माझा नवरा, माझा दीर अजय आणि माझी नणंद अस्मिता, आणि हा आम्हाला एक छोटस बाळ सुद्धा आहे. पण काय नाही, एवढी चौकशी करण्याचं कारण काय?
काय ना, एका दुर्गम भागात जिथे शिक्षणाची दूरपर्यंत कुठेही सोय नसताना अजय सारखा मुलगा एमपीएससी ची परीक्षा पास होतोय.
काय, आमचा अजय पास झाला? तुम्ही खरं सांगता ना, आमचाच अजय पास झालाय ना? खरं ना?
हो हो हो, तुमचाच अजय पास झालाय.
धन्यवाद. अहो तुम्ही बसा ना, मी चहा ठेवते ना.
नाही ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. अं, मला सांगा, अं, तुमचे पती काय करतात?
अहो ते मिळेल ते काम करतात.
अच्छा, आणि अं, तुमची नणंद?
ती बीएससी सेकंड इयरला आहे.
हम्म, आणि शेती वगैरे असेल ना?
नाही, एवढी शेती नाही आहे आमच्याकडे.
म्हणजे एकंदरीत कुटुंबाचा भार तुमच्या पतींवरच आहे.
त्यांच्या एकट्याच्याच कमाईवर या घरचा खर्च आणि शिक्षणाचा खर्च होतोय.
पण आता कुणालाही कुठे जायची गरज नाही आणि अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण ज्या पोटतिडकीने तुम्ही अजयला शिकवलाय ना, तो इतक्या लवकर तुम्हाला विसरणार नाही.
हो बसा ना ताई तुम्ही, मी चहा ठेवते ना.
नाही, काहीच हरकत नाहीये, एवढं काही नाही.
आपला नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय
अं, मी प्रगती अण्णा.
म्हणजे विक्रम अण्णाची बाईरच ना?
हो, पण तुम्ही इतकं का घाबरलात?
नाही नाही, मी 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 कशाला काय घाबरणार. बोला, आम्हा गरिबांच्या घरी येण्याचं कारण काय असावं?
अं, खरं म्हणजे मी तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायला इथे आले.
आनंदाची बातमी आणि कशाची ती?
काय ना, तुमचा अजय एमपीएससी ची परीक्षा पास झालाय.
काय काही सांगताय काय? माझा अजय एमपीएससी ची परीक्षा पास झालाय. अगं कमला कमला, मी तुला नेहमी म्हणायचो की एक ना एक दिवस आपला अजय या घराण्याचं नाव लौकिक करेल म्हणून. आठवते तुला? आठवते ना?
हो हो
अगं आज इतका खुश आहे, इतका खुश आहे की आत्ताच्या आता गावात जाऊन सांगतोय मी की माझा भाऊ एमपीएससीच्या परीक्षा पास झालाय म्हणून.
हो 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 शांत व्हा. एवढाही उतावळेपणा बरा नाही. अहो आज ना उद्या प्रत्येकाला माहित होणार आहे की आपला अजय पास झालाय म्हणून. आणि हे बघा, स्वतःच्या तोंडून स्वतःची स्तुती करणं बरं नाही बरं का.
भाऊ कुणाचा आहे? या केशव आत्रामचा भाऊ आहे की ज्या परिस्थितीतून मी माझ्या भावाला शिकवलंय तो आज माझा भाऊ एमपीएससीच्या परीक्षेत पास झालाय. तुझ्यासाठी, माझ्यासाठी, या गावच्या लोकांसाठी किती गौरवाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
खरंच तुमच्याच परिश्रमाने आज तुमचा भाऊ घडलाय. तुमच्यासारखे भाऊ नाही या जगात क्वचितच भेटतात. खरंच तुमचं या गोष्टीसाठी जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे.
वहिनी, वहिनी, वहिनी,
म्हणजे बाळाला काय झालं रे?
काय नाही दादा, त्याला थोडासा ताप आला होता म्हणून त्याला दवाखान्यात घेऊन गेलो.
म्हणजे डॉक्टरांनी काय सांगितलं? म्हणजे असं धोका बिका काही आहे नाही ना?
दादा, काही काळजी करण्याची गरज नाही. हा, पण वेळोवेळी त्याला औषधी द्यावी लागेल, नाहीतर निमोनिया होण्याची शक्यता असेल.
आता तर ताप उतरलाय, झोपलाय.
हो, एक्सक्यूज मी, आपण आपला परिचय?
मी सांगतो ना, ते आपले विक्रमांना आहेत ना, त्यांची बहीण आहे.
अच्छा अच्छा, आलं लक्षात. म्हणून म्हणूनच यांना पाहिल्यासारखं वाटत होतं. अहो पण इकडे कसं काय ना केलं तुम्ही?
ती खुशखबरी द्यायला आले.
खुशखबरी कशाची?
कशाची म्हणजे, अरे तू एमपीएससीच्या परीक्षेत पास झाला त्याची बातमी सांगायला आली. ते
मी एमपीएससी ची परीक्षा पास झाले,
एमपीएससीच्या परीक्षेत पास झाला.
आशीर्वाद द्या. दादा, हे सगळं ना तुमच्या दोघांमुळे करू शकलो मी. तुमचं प्रेम आणि तुम्ही माझ्यावर जो जो जिव्हाळा लावला तर त्यामुळे मी हे सगळं काय काय करू शकलो. यात सगळं श्रेय ना तुमच्या दोघांचं आहे.
मिस्टर अजय, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
तुमची जर काही हरकत नसेल तर समाजसेविका आणि पत्रकार या नात्याने तुम्हाला काही विचारू इच्छिते.
हो, विचारा ना, ऑफकोर्स.
मिस्टर अजय, तुम्ही इतक्या हालाखीच्या परिस्थितीत एवढं महागडं शिक्षण घेतलं, या यशामागे तुम्ही कोणाचा आदर्श घेऊन पुढे शिकलात?
आदर्श, खर तर माझा आदर्श या देशाची राज्यघटना आहे की ज्या राज्यघटनेने आमच्यासारख्या अतिदुर्बल घटकातील लोकांना हक्काची आणि समानतेची संधी उपलब्ध करून दिली. आणि इतकंच नव्हे तर आमच्यासाठी विकासाच्या वाटा मोकळ्या करून दिल्या. आणि खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या एका निरुपयोग निरुपयोगी मातेला ज्यानं सोन्याचं स्वरूप दिलं, ज्यानं पाण्याचा झरा दाखवला, ज्यानं एका सुखी संसारात मला मला सामावून घेतलं, याचं सगळं श्रेय ना मी फक्त आणि फक्त माझ्या दादा वहिनींना देतो. दादा, तुमच्या उपकार ना याच जन्मात नाही तर सातही जन्म फेडू शकणार नाही.
आहेच नाही, असं बोलून नाही चालायचं रे. अरे तू शिकावं हे आमचं स्वप्न होतं. अरे एक मोठ्या हुद्द्याची नोकरी शोधावी की जेणेकरून रस्त्याला चालत.
सॉरी हा, हे माझं कार्ड आहे, यावर माझा नंबर आहे. काही जरी वाटलं तरी मला कॉल करा, चालेल? Once again congratulations.
अजय, हे पैसे घे. तू पुस्तकासाठी मागितले होतास ना, आता या पैशाची पुस्तकं नको घेऊ. हे पैसे घे आणि पेढे घे आणि पेढे घेऊन तुझ्या मित्रांमध्ये आनंद व्यक्त कर.
दादा, कशाला याची गरज नाही.
अरे मी जेवढं सांगितलं तेवढं कर, जा.
अरे घे रे.
अरे तुझे मित्र मित्र वाट बघतायत दादा.
बरं, ठीक आहे, येतो मी.
जा, तुझे मित्र वाट बघतायत. कमला, आज मी इतका आनंदित आहे, इतका आनंदित आहे की माझा आनंद गगनात मावेल असा झालाय का.
अस्मिता, काय ग, कुठे गेली होतीस?
मैत्रिणीकडे गेले.
मैत्रिणीकडे गेली होतीस का आणखी कुठे गेली होतीस?
कधी न विचारणारी आज का मला प्रश्न विचारते?
कारण तुझ्या चारित्र्यात फरक पडत चाललाय.
वहिनी, विनाकारण माझ्यावर संशय घेऊ नकोस.
नव्हे, मी तुझ्या संशय घेते? अगं तुला काय वाटलं, तू बाहेर जाऊन जे काय कर्मकांड करते ते आम्हाला माहित होणार नाही? अस्मिता, अगं मांजर जरी डोळे बंद करून दूध पित असली ना तरी तिला बघणारे लोकांचे डोळे उघडे राहतात. तशी तुझी गत झाली आहे.
म्हणजे मी व्यभिचारी असं म्हणायचं आहे का तुला?
मी तुला व्यभिचारी म्हणणार.